अर्थव्यवस्था ढासळल्याने निर्मला सीतारामन यांचा फोटो फाडून युवक काँग्रेसने विक्रोळीमध्ये केंद्र सरकारचा केला निषेध. स्ट्रेचरवर डॉलरची प्रतिकृती ठेवून ॲम्ब्युलन्समधून रुग्णालयात उपचाराकरिता पाठवण्यात आली. डॉलरचा भाव वाढत असल्याने आणि भारतीय अर्थव्यवस्था ढासळत असल्याकारणाने आज विक्रोळीमध्ये युवक काँग्रेसच्या वतीने केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत निर्मला सीतारामन यांचा फोटो फाडून जोरदार घोषणाबाजी करून आंदोलन करण्यात आले. यावेळी ज्या पद्धतीने अर्थव्यवस्था ढासळली आहे तिच्यावर उपचार करण्याची गरज आहे, अशा पद्धतीने ॲम्ब्युलन्समध्ये अर्थव्यवस्थेला उपचाराकरिता घेऊन जात निषेध करण्यात आला.
आंदोलन केलं आहे.
सर्वप्रथम मी ह्या केंद्रात बसलेल्या निष्क्रिय सरकारचा व अर्थमंत्र्यांचा मी जाहीर निषेध करतो. आज ज्या प्रकारे देशामध्ये अर्थव्यवस्था पूर्णपणे ढासळत चालली आहे, युवकांना बेरोजगार करण्यात येत आहे, म्हणून आज आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून हा निषेध आंदोलन आम्ही इथे विक्रोळी विधानसभेमध्ये घेतलेला आहे. आमची मागणी हीच असेल की दिवसेंदिवस जो रुपयाचा भाव कमी होत चालला आहे व डॉलर हा वाढत चाललेला आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये, म्हणून भारतीय सरकारने प्रयत्न केले पाहिजे की कुठेतरी भारताची जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारली पाहिजे येत्या काळामध्ये व युवकांना बेरोजगार होण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे या मोदी सरकार.
अर्थव्यवस्था आता ढासळत चालली आहे, तर तुम्ही काय करता?
अर्थव्यवस्था ढासळत आहे, पण सरकारला जाग येत नाहीये. मागील 10 वर्षापासून मोदी सरकार नुसतं जाती आणि धर्माच्या नावावरती राजकारण करत आहे, पण देशाची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी त्यांच्याकडे कुठचंही आर्थिक धोरण त्यांनी राबवलेलं नाहीये. कुठच्याही प्रकारची त्यांची ती मानसिकता दिसून येत नाहीये आणि कुठेतरी हा देश डबघाईला चाललेला आहे. आर्थिक व्यवस्था ही भारताची ढासळत चालली आहे. म्हणून आज आम्ही केंद्रीय मंत्री, फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामनजी यांचा जाहीर निषेध करतो. नरेंद्र मोदीजी यांचा आम्ही जाहीर निषेध करतो व त्यांचा आम्ही पोस्टर फाडून इथे जाहीर निषेध व्यक्त करत आहोत.
आपकी इस तरह
आज हमारे देश की अर्थव्यवस्था इतनी ज़्यादा खराब हो चुकी है कि आज युवाओं को आईसीयू में जाना पड़ रहा है एम्बुलेंस के थ्रू से. ये क्या चल रहा है देश का? आज हमको हमको मोदी जी से हम पूछना चाहिए, युवा क्या कर सकते हैं? बेरोजगार सब यहाँ पे रोड पे घूम रहे हैं. इसके लिए हमको आज यहाँ पे एम्बुलेंस से जाना पड़ा आईसीयू में.
काँग्रेस काँग्रेस.